वळूया महत्त्वाच्या बातमीकडे. मल्लिकार्जुन खरगेंच्या सभेचा मंडप कोसळलाय. वादळामुळे ही सभा मंडप कोसळलेला आहे. कार्यकर्ते किरकोळ जखमी झालेत. हेलिपॅडवरून निघालेला खरगेंचा ताफा त्यामुळे माघारी परतलाय. इगतपुरीमधली ही घटना आहे. काँग्रेसचे इगतपुरी त्र्यंबकेश्वर विधानसभा मतदारसंघाचे उमेदवार लकी जाधव यांच्या प्रचारार्थ करण्यात या सभेचं नियोजन करण्यात आलेलं होतं. अचानक आलेल्या वादळामुळे इथला सभामंडपच कोसळलाय. सभामंडप कोसळल्यानं कार्यकर्ते किरकोळ जखमी झाले, तर यामुळे अनेकांची तारांबळ देखील उडाली. सभामंडप कोसळताच कार्यकर्त्यांची पळापळ झाली. हेलिपॅडवरून निघालेल्या खरगे यांचा ताफा त्यामुळे पुन्हा माघारी परतलाय. नाशिकमधली ही घटना आपण पाहतोय. मल्लिकार्जुन खरगेंच्या सभेचा मंडप कोसळल्यामुळं ही घटना घडली आहे. आपण या सगळ्या संदर्भात अधिक माहिती घेऊया. आमचे नाशिकचे प्रतिनिधी किरण गोटूर आत्ता माझ्यासोबत फोन लाईनवरून जोडले गेलेत. किरण, एकूणच हा सगळा काय प्रकार आहे?
खरं तर आज Mallikarjun Kharge त्र्यंबकेश्वर मध्ये आलेले होते. इगतपुरी मतदारसंघासाठी त्यांची प्रचार रॅली त्र्यंबकेश्वर मध्ये होती आणि त्याच दरम्यान मंडपाचा काही भाग कोसळल्याचं आपल्याला बघायला मिळालं.
जी
खरं तर अचानक वादळ या ठिकाणी निर्माण झाला किंवा वादळ आला असं आपण म्हणू आणि वादळ आल्यानंतर हा मंडपाचा जो काही भाग आहे तो कोसळलेला आहे आणि कोसळल्यानंतर काही काळ इथल्या नागरिकांनी सुद्धा धावपळ केली आणि या सगळ्या घटनेनंतर मल्लिकार्जुन खरगेंना सुद्धा या ठिकाणी येण्यासाठी काही विलंब लागला आणि त्यानंतर ते मंडप पुन्हा एकदा दुरुस्त करण्यात आलं आणि त्यानंतर त्यांनी प्रचार रॅली घेऊन आता इकडनं ते एकूणच रवाना झाल्याचं बघायला मिळत आहे.
जी कोणी जखमी झालंय किंवा काही नुकसान झालंय अशा पद्धतीची काही माहिती मिळते?
मंडप कोसळल्यानंतर काही लोक किरकोळ जखमी झाल्याची माहिती आहे, पण गंभीर स्वरूपाचं जखम जी जखम जे असं कोणाला झाली अशा पद्धतीचं माहिती मिळते, पण काही लोक या या घटनेमध्ये जखमी झाल्याची सुद्धा माहिती आहे.
जी धन्यवाद किरण, आपण दिलेल्या विस्तृत माहितीसाठी.